नमस्कार मित्रांनो, आज गणपती घ्यायला जायचं ठरवलं. आमची मूर्ती फिक्स असते. मूर्ती विक्रेत्यांना किती स्ट्रगल करावं लागतंय. आमचा गणपती घेतला गेलेला आहे. नमस्कार मित्रांनो, आज गणपती घ्यायला जायचं ठरवलं. म्हटलं दरवर्षी एकटा असतो म्हणून जास्त काही डेकोरेशन करत नाही, पण यावर्षी घरी सगळे आहेत, दादा, वहिनी, आई, पप्पा सगळे आहेत, त्याच्यामुळे डेकोरेशन थोडं एक्स्ट्राचं करायचं ठरवलेलं आहे. मग आता जातो आहे आम्ही गणपती घ्यायला. आमची मूर्ती फिक्स असते, दगडूशेठ हलवाईची मूर्ती असते. तिला पण आज आणल्यानंतर डेकोरेशन वगैरे, मूर्तीला पण डेकोरेशन करायचं आहे आणि मूर्तीसाठी बसवण्यासाठी पण डेकोरेशन करायचं आहे. ते सगळे साहित्य घ्यायला आणि मूर्ती घ्यायला आज जातो आहे. सर्व नाक्यावर खूप सारे स्टॉल लावलेले असतात, तर त्या ठिकाणी खूप सुंदर सुंदर मूर्त्या बघायला मिळतात आणि आपल्या स्वस्त जी मूर्ती आपल्याला आपल्या सोयीनुसार मिळेल ती मूर्ती आपण घेऊया. आपण जाऊया मूर्ती घ्यायला. हा माझा दादा आहे आणि या माझ्या वहिनी आहेत. बघूया कशी मूर्ती मिळते ते.
Ganpati Bappa Morya.
आपण ठरवू काय करायचं नाही करायचं ते. आपण आता गणपतीच्या मार्केटमध्ये आलेलो आहे. तर बघू इथं कुठला गणपती चांगला आहे. इथं पाहू शकता तुम्ही की मूर्ती विक्रेत्यांना किती स्ट्रगल करावं लागतंय. पावसामुळे पूर्ण जागा भिजलेली आहे, त्यांना ते नियोजनही करता येत नाही.
ही खतरनाक आहे ना.
हे आमचा गणपती घेतला गेलेला आहे. आता त्याला तुम्हाला बघायला मिळेल, तो डेकोरेटिव्ह पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला बघायला मिळेल. आता त्याची पॅकिंग चालू आहे, बघू शकता तुम्ही मागे. या भाऊने पहिल्याच वर्ष या भाऊचं दुकान आहे केशव फुटवेअर. त्या भाऊने आज गणपती ठेवलेले, खूप सुंदर सुंदर गणपती आहेत त्यांच्याकडे, तुम्ही येऊन बघू शकतात. या भाऊने गणपती बढिया. आमचा गणपती घेतला गेलेला आहे, तरी तुम्ही बघू शकतात त्याला कव्हर केलेला आहे, तो तुम्हाला बघायला मिळेल. बरंच काम करायचं आहे, त्याला डेकोरेट करायचं आहे, त्याला मोती लावायचे आहे, त्याला बरेच गोष्टी लावायच्या आहेत. त्याच्यामुळे डेकोरेशन करतानाही आम्ही व्हिडिओ टाकणार आहेत, तर तुम्ही आमच्याशी जोडून राहा ते व्हिडिओ सगळे बघण्यासाठी. कसा डेकोरेट करतो, कशा पद्धतीने आम्ही घरी गणपतीची स्थापना करतो, ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कारण ते फुकट आहे. गणपती बाप्पाला घरी आणलं गेलं आहे. तरी आजचा ब्लॉग इथं संपण्यात आहे, कारण आज शॉपिंगच करायची होती गणपती बाप्पाची, त्याच्यामुळे आज जास्त काही आहे नाही ब्लॉगमध्ये. तरी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला गणपती बाप्पाचे फोटो बघायला मिळालाच असेल. हे आलोत आपण आता घरी. So bye bye.